महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर जळगाव शहरातील शिरसोली रोड परिसरातील नेहरू नगर येथे गोकुळधाम गल्लीच्या वतीने संकल्पेश्वर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम गेल्या 3 दिवसापासून तर आज रोजी 8 मार्च महाशिवरात्री निमित्त प्राणप्रतिष्ठा व पूजा या स्वरूपात हा सोहळा पार पडला. या सोहळ्यात 9 जोडप्यांच्या हस्ते हवनाची पूजा करण्यात आली. तसेच 100 किलो साबुदाणा खिचडी या प्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. या सोहळ्याला मोठ्या जल्लोषाने साजरा करून जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थिती देऊन मंदिराची शोभा वाढविली.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. पूर्वे नमः स्वाहा. अग्निकोणाय नमः स्वाहा. स्वाहा. दक्षिणे नमः स्वाहा. नैऋत्ये नमः.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.